नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो बघा, तर त्यावेळेस स्वयंपाक करत असताना तो स्वयंपाक आपला लवकर कशा पद्धतीने करावा आणि कमी भांड्यांमध्ये कशा पद्धतीने स्वयंपाक लवकर आटोपावा की जेणेकरून आपल्याला किचनमध्ये तासनतास उभं राहण्याची गरजही भासणार नाही आणि ते कंटाळवाणं कामसुद्धा आपल्याला वाटणार नाही. त्याचप्रमाणे स्वयंपाक लवकर करून आपण कशा पद्धतीने स्वतःला एकदम फ्रेश आणि उत्साही ठेवू, तर ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. काय होतं, जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना, तर त्यावेळेस ना स्वयंपाक करत असताना जेव्हा काही आपल्याला मध्ये दुसऱ्या गोष्टी कराव्या लागतात. आता दुसऱ्या गोष्टी कराव्या लागतात म्हणजे बघा, स्वयंपाक करताना लेकरांना मध्येच तहान लागते किंवा संध्याकाळची वेळ असेल तर मध्येच त्यांना कधीतरी ना काहीतरी असं स्नॅक्स वगैरे खावंसं वाटतं किंवा संध्याकाळची वेळ असते तर कधीकधी ना मध्येच चहा वगैरे सुद्धा कुणाला तलफ येऊन जाते. तर ह्या गोष्टी जेव्हा आपण स्वयंपाकामध्ये करत असतो ना, तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपला स्वयंपाकाचा जो वेळ असतो ना तो वाढत चालतो आणि त्यामुळे आपल्याला आहे ना स्वयंपाक करायचा नंतर कंटाळा येतो जेव्हा आपण ही कामं मध्ये करत असतो, स्वयंपाक करताना करत असतो थोडक्यात. तर त्यामुळे ना लेकरांचं स्नॅक्स झालं किंवा त्यांना काही पाणी वगैरे हवं असेल किंवा चहा वगैरे, ज्या ह्या गोष्टी आहेत तयार करण्याच्या, ह्या एकतर आपण आहे ना स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदरच करून द्यायच्या
आणि लहान मुलांसाठी पाण्याचा जग किंवा बॉटल ना भरून ठेवायचे.
की जेणेकरून आहे ना ह्या गोष्टींचा आपल्याला स्वयंपाक करताना कुठल्याही प्रकारचा आहे ना व्यत्यय येणार नाही, की ज्यामुळे आपला स्वयंपाक सलगरित्या होईल. त्यामुळे ना स्वयंपाकाला सुद्धा कमी वेळ लागतो. ही झाली टीप नंबर वन. त्यानंतर स्वयंपाक कमी वेळेमध्ये व्हावा यासाठी टीप नंबर दोन, स्वयंपाक करत असताना जी गोष्ट आपल्याला करायची आहे त्या भाजीचं पर्टिक्युलर आपण सामान जमा करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक करत असू ना, तर त्यावेळेस आपली ना एखादी गोष्ट विसरली असं होत नाही किंवा ॲटलिस्ट ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहे त्या हाताखाली आणून ठेवणे किंवा जर त्या फ्रीजमध्ये वरचेवर असेल तर आपण जर लगेच फोडणी देताना घेऊ शकत असू तर वेगळी गोष्ट, पण ज्या गोष्टी अगदी वेळ खाऊ आहे तर त्या गोष्टींना सगळ्यात पहिले आपण किचनवर जमा करून घ्यायच्या आणि एका वेळी ना भाजीचं जे आहे ना ते प्रिपरेशन करून ठेवायचं. मग समजा तुम्हाला दोन भाज्या करायच्या असेल तर दोन्ही भाज्यांचं वेगळं वेगळं प्रिपरेशन वन टाईम करायचं. म्हणजे जेव्हा आपण भाजीला फोडणी देऊ ना तर एका भाजीची फोडणी झाली की लगेचच आपण दुसऱ्या भाजीची फोडणी द्यायला सुरुवात करतो. त्यामुळे ना आपला टाईम तिथे वाचतो आणि आपल्याला आहे ना एक सलग फोडणी द्यायला आपल्याला मिळाल्यामुळे ना आपल्याला भाजी करण्याचा कंटाळा येत नाही. कारण काय होतं, जेव्हा आपण पहिल्या भाजीची फोडणी देतो त्यानंतर मध्ये पुन्हा प्रिपरेशनला लागलो की आपल्याला प्रिपरेशन करत दुसरे भाजी करण्याचा कंटाळा येऊन जातो. तर ते ना टाळण्यासाठी दोन्ही भाज्यांचं प्रिपरेशन आपण वन टाईम जर केलं ना तर आपल्याला आहे ना एक छान किंवा उत्साही वाटतं स्वयंपाक करताना. हा माझा अनुभव आहे की जो मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर ही होती टिप नंबर दोन. त्यानंतर टिप नंबर तीन, जेव्हा कधी आपल्याला स्वयंपाक करायचा असतो तर त्यावेळेस एक भांडं जर आपण काढलं ना तर त्याचं कमीत कमी दोन ते तीन वेळेस उपयोग झाला पाहिजे. म्हणजे ना काय होतं, जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना तर त्यावेळेस किचन ओटा छोटा असेल तर त्यावर भांड्यांचा जास्त पसारा होत नाही. कारण काय होतं, जेव्हा भांड्यांचा जास्त पसारा होतो ना तर त्यावेळेस आपल्याला काम करायला सुचत नाही. फॉर एक्झाम्पल, आता जेव्हा आपण कुकर काढतो ना तर स्वयंपाकाच्या सुरुवातीला जर आपण भात लावून दिला करण्यासाठी आणि त्यानंतर थोडा वेळ आपण भाजीचं प्रिपरेशन करायला घेतलं किंवा कणिक भिजवून घेतली भात होईपर्यंत आणि त्यानंतर त्याच कुकरमध्ये जर आपण वरणाला फोडणी दिली किंवा ॲट अ टाईम जर तुमच्याजवळ डबे असेल कुकरचे तर तुम्ही वरण आणि भात एकाच वेळी जर शिजायला लावलं तर वेळ पण वाचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲट अ टाईम आपली ना स्वयंपाक खूप फास्ट होत असतो. त्यामुळे जेव्हा आपण कुकर काढू तर त्यावेळेस त्या कुकरचा मिनिमम टू टाईम्स तरी आपण उपयोग केला गेला पाहिजे. त्यामुळे काय होतं, इतर दुसरे जे काही पातेले वगैरे आपण काढणार असू किंवा कढई काढणार असू ते भांडे जे आहे ना ते कमी काढल्या जातात. त्याच्यामुळे ना किचनवर जास्त पसारा होत नाही आणि ना स्टेप बाय स्टेप आपण काम करत असतो. त्यामुळे ना आपल्याला काम करताना उत्साह पण वाटतो आणि जास्त किचनवर पसारा पण होत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप नंबर चार. तर चार नंबरच्या टीपमध्ये मला असं सांगावंसं वाटतं की जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो ना तर त्यावेळेस तो पदार्थ बनला गेला की लगेचच तो मेन किंवा आपण जिथे काम करतो आहे त्या किचन काउंटर टॉपवरून उचलून बाजूला ठेवायचा. म्हणजे आपल्या लक्षात पण येतं की आपलं कुठलं स्वयंपाक झालेला आहे किंवा कुठली भाजी झालेली आहे आणि आपल्याला कुठली भाजी करायची आहे.
त्यामुळे ना काम करायला आपल्याला आहे ना सुटसुटीत जातं. त्यासाठी जी भाजी झाली ना तर ती भाजी लगेचच आपण जिथे काम करत आहोत त्या किचनवरून सर्व्हिस किचन काउंटर टॉपवर उचलून ठेवायची. जर नसेल, एल शेप किचन असेल तर दुसऱ्या बाजूच्या किचनच्या ओट्यावर ती भाजी उचलून ठेवायची किंवा एक तुमच्याजवळ भांडं असेल तर त्या मोठ्या कढईमधून किंवा मोठ्या पातेल्यातून एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची. आणि त्याच्यामुळे ना आपल्याला काय होतं माहिती आहे का, जे काम आपल्याला पुढं करायचं आहे ना ते आपल्याला लगेचच सुचतं. आता यामध्ये ना बऱ्याच वेळा लेकरांचा सुद्धा आपल्याला आहे ना मध्ये मध्ये लुडबुड असते. तर मी काय करत असते, माझ्या लेकीला म्हणजे छोट्या लेकीला छान मस्तपैकी लसूण आहे ना ठेचून देते आणि ती लसूण छान मस्तपैकी सोलत बसते. त्याच्यामुळे एक बाजूला आहे ना माझा स्वयंपाक पण होतो. तर त्यानंतर महत्त्वाची टीप जी आहे ती म्हणजे टीप नंबर पाच, की ज्यामध्ये ना मी आत्ताच इतक्यात तुम्हाला जसं सांगितलं की आपण एखाद्या कढईमध्ये म्हणा किंवा पातेल्यामध्ये म्हणा फोडणी दिल्यानंतर ते पातेलं कधीकधी खूप मोठं होतं किंवा ती कढई पण कधीकधी खूप मोठी होते. आणि काय होतं, जेव्हा आपण ही मोठी भांडी ना जेव्हा आपलं स्वयंपाक किंवा भाजी शिजून झाली आणि लगेचच त्यावेळेस ती भांडी जर घासून टाकली ना तर मग काय होतं, नंतर जो काही पसारा आहे भांड्यांचा तो वाढत नाही आणि मग ते भांडे घासताना आहे ना आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही. थोडक्यात मला असं म्हणायचं आहे की थोडे भांडे निघाले की ते भांडे आपण जर घासून टाकले तर छोट्या किचनवर भांड्यांचा जास्त पसारा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे भांडं समजा आपल्याला नंतर लागणार असेल तर ते भांडं त्यावेळेस आपल्याला अवेलेबल होतं. त्यामुळे थोडे थोडे करून भांडे आपण जर घासले ना तर मग किचनवर आहे ना जास्त असा पसारा होत नाही भांड्यांचा. आणि नंतर जेव्हा आपण भांडे घासायला घेतो तर त्यावेळेस आपल्याला आहे ना जास्त भांडे घासण्याची गरज भासत नाही किंवा ते भांडे बघूनसुद्धा आपल्याला कंटाळा येत नाही.
त्याचप्रमाणे नवीन फोडणीसाठी नवीन भांडेही निघत नाही आणि आपले ना भांडे घासण्याचे सुद्धा कष्ट वाचतात.
त्यानंतर महत्त्वाची टीप, टीप नंबर सहा, काय होतं, बऱ्याच वेळा काही गोष्टी ना आपल्याकडनं आहे ना सोप्या रीतीने करण्याऐवजी आपण ना खूप अवघडात जातो. म्हणजे समजा आपल्याला एखाद्या वेळेस ना बटाटे शिजवायचे असेल किंवा एखादी दुसरी काही भाजी वगैरे शिजवायची असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, सरळ ना कुकर काढतो आणि कुकरला शिट्ट्या देतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, भांड्यांमध्ये कुकर घासायचा आला की आपल्याला खूप कंटाळवाणं वाटतं आणि तो एक कुकर त्या एका गोष्टीसाठी जर आपण काढला ना तर मग नंतर खूप असं म्हणजे मोठा पसारा तिथं आपल्या बेसिनजवळ दिसतो आणि मग त्या कामाचं बोदरेशन आपल्या मनावर येतं.
तर अशा वेळेस ना कामं आपण सोपी केली ना तर अधिक सोपं होऊ शकतं. जसं की आपल्याला जर बटाट्याची चटणी करायची असेल तर त्यावेळेस आपण थोडेसे बटाटे, एक दोन बटाटे जर असेल तर ते आपण किसूनसुद्धा घेऊ शकतो. तर ते किसले तर लवकर शिजल्या पण जातात आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही शिजायला आणि आपला गॅसही वाचतो. खूप जास्त गॅस पण आपला वाया जात नाही. आपली जी समजूत असते ना की कुकरमुळे आपला गॅस वाचतो, तर जेव्हा आपण बटाटे किसून काढतो ना तर खूप लवकर ते शिजल्या जातात. त्यामुळे ना जेव्हा कधी आपल्याला आहे ना त्या भांड्याची आवश्यकता जास्त नसेल तर त्यावेळेस ना असे काहीतरी ना शॉर्टकट्स आपण जर यूज केले तर आहे ना ते काम आहे ना सहज सोप्या पद्धतीने व्हायला आहे ना खूप सारी मदत होते आणि ती किसणी घासायला सुद्धा आहे ना आपल्याला खूप सारी सोपी पडते. त्यामुळे थोडेसे काहीतरी शॉर्टकट्ससुद्धा आपण यूज केले पाहिजे. अगदी खूपच नाही पण थोडे थोडे शॉर्टकट्स यूज करून ना आपण आपलं काम आहे ना सोपं करू शकतो.
त्यानंतर सातवी महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा कधी आपण स्वयंपाक करत असू ना तर त्यावेळेस टाईम बाउंड स्वयंपाक करायचा. म्हणजे अर्धा तासात किंवा एक तासामध्ये मी हा सगळा स्वयंपाक आटोपणार आहेत विथ किचन सगळं आटोपून, असं जर स्वतःला चॅलेंज केलं ना तर आपला मेंदूसुद्धा आपलं ते काम पूर्ण करण्यास आपल्याला खूप सारा मदत करत असतो आणि त्यामुळे आपलं काम किंवा स्वयंपाकसुद्धा खूप पटपट होण्यास मदत होते.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी टीप आहे ती म्हणजे टीप नंबर की ज्यामध्ये ना आपण काय करायचं माहिती आहे, आपल्याला जर समजा भाजी काय करायची आहे हे जर सुचत नसेल
आठ, तर अशा वेळेस ना चपातीचं किंवा कणिक ना भिजवून घ्यायचं, चपात्या करून घ्यायच्या, भात टाकून घ्यायचा. तुम्हाला जर वरण तुम्ही रोज करणार असेल तर वरण भात चपात्या ह्या तीन गोष्टी करून घ्यायच्या आणि फक्त भाजीची फोडणी देण्यासाठी ठेवायचं. मग समजा तुम्हाला कुणाला विचारायचं असेल तर त्याला विचारून आणि मग फक्त भाजीची फोडणीच उरून राहते. पण जर आपण असा विचार केला की भाजी काय करू भाजी काय करू आणि खूप वेळ जर आपण त्यात जर घालवला ना तर ऑफकोर्स टाईम पुढे पुढे जात राहतो आणि त्यानंतर मग आपल्याला एक वेळ अशी येते की तो स्वयंपाक करण्याचा सुद्धा कंटाळा येऊन जातो. त्यामुळे काहीतरी का होईना आपण स्वयंपाकाला सुरुवात करणं फार गरजेचं असतं की ज्यामुळे ना आपल्याला स्वयंपाक करण्याचा कंटाळा तर येत नाहीच, पण आपला स्वयंपाकसुद्धा लवकर होण्यास खूप सारी मदत होत असते. तर ह्या आठ इम्पॉर्टंट टिप्स यूज करून आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाक हा खूप लवकर करू शकतो. त्याचप्रमाणे आपला किचन जास्तीत जास्त नीटनेटका ठेवून कमीत कमी भांडे यूज करून स्वयंपाक जास्तीत जास्त छान करू शकतो.
आणि ऑफकोर्स आपला स्वयंपाक जर कमी वेळेत झाला तर आपली एनर्जी पण टिकून राहते आणि उत्साहसुद्धा आपला कायम राहतो.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.